Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं Shree Swami Samarth Bhakti Marg ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आधीच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण मास कधी सुरू होणार आहे, किती सोमवार येणार आहेत, तसेच शिवामूठ कुठली आहे ह्याचा व्हिडिओ बघितला. तसेच आपण ह्या श्रावण पवित्र मासात कुठल्या कुठल्या सेवा करायच्या त्याचाही व्हिडिओ आपण बघितला. जर अजून तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ चेक करू शकता. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की श्रावण महिन्यात आपण भगवान शंकरांची पूजा, व्रतवैकल्य हे करत असतो. तर ह्या महिन्यात आपण नॉनव्हेज खाणं, तसेच मसाल्याचे पदार्थ, बरेचसे लोक दूध पिणं ह्या साऱ्या गोष्टी टाळत असतात. तर काही लोक नास्तिक असतात, तर ते ह्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. पण हे असं नाही, त्याच्याचबरोबर धार्मिक तर कारणे आहेत, पण त्याचबरोबर वैज्ञानिकही कारणे त्यामागे आहेत. तर आपण ह्याची सर्वांचीच आज माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ माहिती जाणून घेण्याआधी कृपया चॅनलला सर्वजण सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यात दारू सोडणे, मटण न खाणे याला फक्त धार्मिक बाबीच न जबाबदार आहेत असं नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही श्रावण महिन्यात दारू, मटण, मसाल्याचे प्रमाण कमी केले पाहिजे. श्रावण महिन्यात लोक दारू पिणे सोडतात, मटण खाणे सोडतात, यासाठी ते कारण देतात. श्रावण महिना हा भगवान शंकरांचा महिना समजला जातो, यामुळे दारू पिणे, मटण खाणे वर्ज्य समजले जाते. परंतु काही लोक हे मानत नाही. जसं मी आधी सांगितलं की काही लोक नास्तिक असतात, तर ते ह्या महिन्यात ते दारू पितात, मटण खातात. असं करणं त्यांच्या भविष्यासाठी नुकसानदायक ठरतं. श्रावण महिन्यात दारू सोडणे, मटण न खाणे याला फक्त धार्मिक बाबीच जबाबदार आहेत असं नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून श्रावण महिन्यात दारू, मटण, मसाल्याचे प्रमाण कमी केले पाहिजे. त्याचं मुख्य कारण म्हणजे श्रावण हा प्रजनन म्हणजे ब्रीडिंगचा महिना समजला जातो. प्रेग्नंट जीवास खाल्ल्यास त्याचे विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होतात. प्रेग्नंट जीव खाल्ल्यास हार्मोनल डिसबॅलन्स होतो, यामुळे भविष्यात आजाराचा सामना करावा लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे पाचनशक्ती कमजोर असते. श्रावण महिन्यात आकाश ढगाळलेले असते, सूर्याचे दर्शन फारच कमी होते. अशा वेळी आपली पाचनशक्ती कमी होते. नॉनव्हेजला तामसी जेवण मानले जाते. असे जेवण लवकर पचत नाही, यामुळे आरोग्याच्या संबंधित तक्रारी सुरू होतात, त्यामुळेही गंभीर आजार होऊ शकतो. म्हणून श्रावण महिन्यात ह्या गोष्टी, तामसिक गोष्टी टाळल्या पाहिजे. तसेच संसर्गाचा धोका उद्भवतो. श्रावण महिन्यात नेहमी पाऊस पडतो, त्यामुळे आजारांचे संक्रमण जास्त होते. जीवाला आपले शिकार बनवले जाते. नॉनव्हेज खाल्ल्यास आजार होण्याचा धोका जास्त असतो. श्रावण महिना हा हिंदू धर्मांचा महत्त्वाचा मानला जातो.
या महिन्यात पूजापाठ करण्याला महत्त्व दिले जाते. याच महिन्यात उपवास धरण्याची परंपरा आहे व बरेच लोक ह्या पवित्र महिन्यात व्रतवैकल्य करतात, पारायण करतात. त्यामुळे तामसिक व गोष्टी, तामसिक वस्तू खाणेही टाळतात. तर मग सगळे विचार करतील की मग ह्या महिन्यात असं काय खावं की ज्याने आपल्या शरीरात अशक्तपणा नाही यावा म्हणून. तर लहान मुले, वयस्कर, घरात वयस्कर लोक ह्या असतात, तर त्यांना काय होतं, प्रॉपर जेवण जर गेलं नाही तर त्यांना अशक्तपणा किंवा थकवा जाणवतो. तर ह्यासाठी आहारात कोणत्या गोष्टींचा समावेश करावा की ज्याने थकवा व अशक्तपणा जाणवणार नाही? तर आपण आहारामध्ये फळं खाऊ शकतो. त्यामुळे फळं खाल्ल्याने अशक्तपणा दूर होतो व शरीरात दिवसभर ऊर्जावान राहते. अशा परिस्थितीत सफरचंद, केळी, द्राक्ष, डाळिंब आणि पपई हे चांगले पर्याय आहेत. भरपूर फायबर असल्याने या गोष्टी खाल्ल्याने तुमचं पोट दीर्घकाळ भरलेलं राहतं. दुसरं म्हणजे सुकामेवा, त्यालाच आपण ड्रायफ्रूट म्हणतो. त्यामध्ये भरपूर जीवनसत्वे आणि पोषक घटक असतात, जे तुम्हाला थकवा आणि अशक्तपणापासून वाचवण्यात मोठी भूमिका बजावतात. तसेच जर तुम्ही व्रत किंवा उपवास करणार असाल तर साबुदाण्याची खिचडीही तुम्ही खाऊ शकता. साबुदाण्यात फायबर आणि आवश्यक पोषक तत्वांचा भांडार देखील आहे. तसेच शिंगाडा, शिंगाडाही खूप लोकप्रिय पदार्थ आहे. शिंगाड्याचे सेवन केले तर चयापचय क्रिया वाढते व हे खाल्ल्याने शरीराला आवश्यक अँटीऑक्सिडंट्स मिळतात आणि पचनसंस्थाही निरोगी राहते. तसेच नारळ, श्रावण मासात उपवासाच्या वेळी तुम्ही तुमच्या आहारात नारळाचाही अनेक पदार्थाचा समावेश करू शकता. नारळ पाणी पिल्याने आपलं शरीर हे हायड्रेटेड राहते व तसेच जेवणाला चवही, जेवणाची चवही वाढते आणि यामुळे काय होतं, नारळ पाणी पिल्याने पोट दीर्घकाळ भरलेलं असतं. तर आपण ज्या गोष्टी टाळणार आहोत त्याच्या बदलीत मी खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला खाण्यासाठी सांगितले आहे. तर कृपया सर्वांनी ह्या पदार्थांचा समावेश नक्की करा व अशी ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा. तसेच ही छोटीशी माहिती महाराजांचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.